पहिली गोष्ट तर या हरामखोर राजकारण्यांनी महापुरुषाचं नाव घेऊच नये आणि असा कायदा पाहिजे. Chhatrapati Shivaji Maharaj आणि tipu sultan सध्या वातावरण लयच तापलेलं आहे. harshvardhan sapkal म्हणाले की छत्रपती शिवराय आणि tipu sultan यांना समकक्ष मानायला हरकत नाही आणि म्हणून राज्यामध्ये ठिकठिकाणी भाजपच्या वतीनं मोर्चे आणि आंदोलन चालू आहे. दोन ठिकाणी तर त्या लातूरमध्ये आणि पुण्यात दगडफेक झाली आणि त्याचं रूपांतर दंगलीत झालं. हर्षवर्धनजी, तुम्ही चुकलात. मुळात प्रत्येक महापुरुषाचं वेगळं वेगळं अस्तित्व आहे. एकमेकांशी का म्हणून तुलना करायची? जे ते ज्याच्या त्याच्या ठिकाणी एकदम परफेक्ट होते, त्यांना जे वाटलं त्यांनी ते केलं. म्हणून कधीच कुठल्याही महापुरुषाची तुलना एकमेकांसोबत करणं अतिशय चुकीचं आहे. कारण दोन मतप्रवाह असतात, भावना दुखवतात आणि त्याबद्दल तुम्ही थेट माफी मागायला पाहिजे. राहिला विषय महापुरुषांचा, तर साहेब सध्या आपला देश आणि राज्य कोण्या संकटातून जातं याचं तुम्हाला भान असायला पाहिजे. तुम्ही एका पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहात, तुमचा ताळमेळ तुम्हाला नाही आणि उगीच नाही तो विषय छडाचा. अरे बोला ना, मंत्रालय लाचखोराचा अड्डा झालाय ते बोला, सोयाबीन कापसाचे भाव पडले ते बोला, मार्केटला युरिया नाही ते बोल, जिल्हा परिषदच्या शाळा बंद पाडल्या जात आहे ते बोला, अजित पवारांचा घातपात झाला त्याविषयी बोला, लोक प्रतीक्षेत आहे. अरे महागाईवर बोला, बेरोजगारीवर बोला, मी काय तुला काय मी मुद्दे देऊ का? अरे ते मोदी फडणवीस या विषयावर बोलत नाही, तुम्ही तरी बोला ना. राज्यामध्ये आज लय विषय आहे, अनेक विषय आहे जे सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत आहे, लोकांचं त्याच्यावरून गुंतून आहे. तुमच्या ह्या विधानाचा राज्यातल्या जनतेला काही फायदा झाला का? उलट ह्या घटनेच्या आडवं चोऱ्या लपवल्या जात आहे, मूळ मुद्द्यावरून लक्ष भरकटवण्याचं काम सुरू आहे. कसं होईल अशानं? ते धोगली भाजपा भक्ताचा बाप ते नरेंद्र मोदी स्वतःची तुलना छत्रपती शिवरायांशी करतो ते चालते, ते राहुल सोलापूरकर चालतो, कोरटकर चालतो, आजच्या काळातले शिवाजी म्हणजे गडकरी असं म्हणणारा ते कोश्यारी, त्याला पद्म पुरस्कार देऊन त्याचा सन्मान केला. त्या मायघाल्या छिंदमला पुन्हा उमेदवारी देऊन निवडून आणलं, त्याला उपमहापौर केलं. कोणी? अनेक बीजेपीचे नेते कार्यकर्ते यांना महात्मा फुले असतील, छत्रपती शहाजी महाराज असतील, shivaji maharaj असतील, संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरून त्यांचा अपमान केला. त्या प्रत्येकाला वाचवायचं काम या फडणवीसांनी वारंवार केलेलं आहे. आणि राहिला विषय टिपू सुलतानाचा, तर खरा इतिहास वाचा, खोटा इतिहास सांगून लोकांना येड्यात काढू नका. म्हैसूरचा वाघ इंग्रजांविरुद्ध लढणारा शेर ए म्हैसूर म्हणते त्याला, ब्रिटिशांचा कट्टर शत्रू होता. मित्रांनो, tipu sultan हिंदू विरोधी अजिबात नव्हता, समजून घ्या. त्यांना आपली राजधानी श्रीरंगपट्टणम हीच ठेवली, नाव बदलण्याचा विचार सुद्धा केला नाही. पेशव्यांनी जाळलेला शंकराचार्याचा ते शृंगेरीचा मठ टिपू सुलतानांनी पुन्हा जशाला तसा बांधून दिला, चांगला बांधून दिला. पुन्हा त्याच्यात शारदा देवींची मूर्ती तिथं बसवली, जी मूर्ती आजही तिथंच आहे. ज्याला आज अर्धवट ज्ञानी लोक मुघल म्हणताय ना, तो tipu sultan श्रीरंगपट्टणम मधील शिवमंदिरात जाऊन रोज देवदर्शन घेऊन त्याच्या कामाला सुरुवात करत होता.
आणि या आणि इतर सगळ्या मंदिरांना की नाही वतन निधी तो नेहमी नियमित देत होता त्याच्या संस्थानामधून. त्याच मंदिरामध्ये अशा गोष्टी नोंद आहेत असं मी वाचलंय आणि मी काय मोगम फिगम बोलत नाही. या उलट पेशव्यांनी की नाही त्या ब्रिटिश सैन्यासोबत कट कारस्थान करून या वाघाला कपटानं ठार केलं. हा खरा इतिहास आहे. ते इंग्रजाविरुद्ध लढले, माफी मागितली नाही माफीवीरासारखी, की पेन्शन घेतलं नाही इंग्रजाकडून. नुसत्या FBवर पोस्टा करून कमेंटी करून भडकून जाऊ नका. इतिहास नीट वाचायला पाहिजे, चांगल्याला चांगलं म्हणायलाच पाहिजे. ते फडणवीसांची पोस्ट पाहिली, आपला CM ते म्हणते की हिंदूंच्या कतली करणारा tipu sultan. बरं ऐका, कोणाच्या कतली केल्या आणि का केल्या ते. दक्षिण भारतातल्या भटांनी त्या काळच्या शूद्र समजल्या जाणाऱ्या महिलांना स्तन झाकण्यासाठी विरोध केला होता. पदर घ्यायला बंदी होती, थानं झाकाचे असेल ना तर कर भरावा लागत होता, टॅक्स, ब्रेस्ट टॅक्स. टिपू सुलताननी त्या बहुजन महिलांना स्तन झाकण्याचा अधिकार दिला आणि या लढाईमध्ये 800 युरेशियन ब्राह्मण मारले गेले. आणि म्हणून आज RSS आणि भाजपाने हा मुद्दा उचलला आहे. अशा प्रकारे यांना बदला घ्यायचा आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी सुद्धा संविधानामध्ये टिपू सुलतानांचा फोटो दिला आहे झाशीच्या राणीच्या बाजूला. महापालिकेत फोटो लावायला पाहिजे का, तर तो जिथला तिथला ज्या त्या लेवलचा विषय, लावायला पाहिजे की नाही एवढं सांगायचं बस. मी सर्व महापुरुषांना समान मानतो, तुलना कशासाठी? ज्या पद्धतीनं माझ्या शिवरायांनी मुस्लिम महिलेला साडी चोळी देऊन परस्त्री माते समानचा आदर्श दिला ना, अगदी तसाच हिंदू महिलांनी स्वतःच्या अब्रू झाकण्यासाठी त्या महिलांना हक्क देऊन आदर्श घडवणारे टिपू यांच्याबद्दलही माझ्या मनामध्ये आदर आहे, पण मी कधीच तुलना करणार नाही. तर असं आहे भावांनो, मी काय उदात्तीकरण वादात्तीकरण करत नाही, कोणाचं समर्थन बिमर्थन बी करत नाही. हा, जे आहे ते मांडलं, पण विषय निघाला म्हणून. आणि आता ह्याच्यात राजकारण घुसलाय आणि पोळ्या कोण शेकून घेत आहे, नुकसान कोणाचं होत आहे, फायदा कोणाचा होत आहे, झुंजत आहे कोण? दोन्ही पक्षातील हिंदूचे एकमेकाचे डोसके फोडून घेत आहे. आणि म्हणून म्हणतो, कोण्याच राजकारण्याची लायकी नाही की महापुरुषाचं नाव घ्यायची. बरोबर आहे का? बोला, तुम्हाला काय वाटतं सांगा. सहमत असाल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेअर कराच, कारण आजची परिस्थिती पाहताना हे गरजेचं आहे. कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर घ्या भारे, सॉरी दुखून. मला राजकारणाशी तुमच्या देणं घेणं नाही. अशाच महत्त्वपूर्ण आणि निर्भीड माहितीसाठी सबस्क्राईब करा. भेटू. जय शिवराय.